MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नवरात्र महोत्सवानिमित्त आई जगदंबेची ज्योत घेऊन येताना कामती बुद्रुक येथे झालेल्या भीषण अपघातामध्ये दोन युवक जागीच ठार तर 7 जण जखमी झालेले आहेत. आमच्या मोहोळ येथील प्रतिनिधी दीपक सुतकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार शारदीय नवरात्रोत्सव आजपासून संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त गोनेवाडी तालुका मंगळवेढा येथील नवरात्र मंडळाचे कार्यकर्ते तुळजापूर येथून ज्योत घेऊन येत असताना कामती बुद्रुक येथे झालेल्या भीषण अपघातामध्ये आणि 20 जण जखमी झाले आहेत. दोन कार्यकर्ते जागीच ठार झालेले आहेत. गोनेवाडी येथील ही घटना आहे. जखमींना नजीकच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. मोहोळ प्रतिनिधी दीपक सुटकर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.